दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देवळाली कॅम्प police स्टेशन हद्दीत 2 दिवसांपूर्वी घडलेल्या लुटमार प्रकरणात आरोपींना पोलिसांनी काही तासातच अटक करून गुन्हा दाखल केला. संतोष राजेंद्र जाधव या चालकावर मध्यरात्री सिलेक्शन कॉर्नर दुकानासमोर कोयत्याच्या धाकावर प्राणघातक हल्ला करून तब्बल 3600 रुपयांची रोकड लुटण्यात आली. या प्रकरणी आरोपी योगेश सुनील जाधव, ऋषिकेश दिनेश लोखंडे आणि यश विकास मोरे या तिघांना अटक करण्यात आली असून भारतीय न्याय संहिता कलम 109(1), 309(4), 115(2), 352, 351(2), 3, 5 तसेच मपोका अधिनियम 1951 कलम 37 आणि 135 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेनंतर आरोपींनी कोयता नाचवत परिसरात दहशत निर्माण केली होती. मात्र देवळाली कॅम्प police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक श्रीनिवास देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांनी झेंडा चौकातून सिलेक्शन कॉर्नर पर्यंत आरोपींची धिंड काढत समाजासमोर कठोर संदेश दिलाय. गुन्हेगारांची गय केली जाणार नाही, त्यांच्यावर वचक निर्माण केला जाईल असा इशारा पोलिसांनी दिलाय. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.